जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आपल्या भारत देश हा एक मधुमेहाची राजधानी झालेला आहे. अगदी तुम्ही पहा, लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळीकडे मधुमेह हा सर्वसामान्य अशा प्रकारचा रोग झालेला आहे. दैनंदिन जीवनामध्ये ताणतणाव आणि त्याच्यामुळे येणाऱ्या आजारामध्ये मधुमेहाचं स्थान फार उंच आहे आणि सगळ्यांना हा मधुमेह झाल्यामुळे त्याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर पण होतो आणि लोकांच्या कार्यक्षमतेवर पण होतो. म्हणून जरा थोडाफार आपला कार्यक्रम आम्ही योगाचा घेतो आहे आणि मधुमेहासाठी योग आणि प्राणायाम शिबिर हे आम्ही संगमनेरामध्ये आयोजित करत आहोत. हे शिबिर जे आहे, हे शिबिर 26 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये सकाळी 6:30 ते 7:30 या अवधीमध्ये भंडारी मंगल कार्यालय येथे आम्ही घेणार आहोत. योग मार्गदर्शक म्हणजे मी स्वतःच डॉक्टर सुधाकर पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे मधुमेहासाठी योग आणि प्राणायाम शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे. याच्यामध्ये योगवर्धिनी साहित्य, संगमनेर साहित्य परिषद, त्याचबरोबर महेश ज्येष्ठ नागरिक संघ, महेश नागरिक पतसंस्था, रोटरी, निमा, दिशा आमची आणि आधार ग्रुप आणि त्याचबरोबर संगमनेर तालुका पत्रकार संघ यांच्यामार्फत हे शिबिर आयोजित केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेसाठी हे शिबिर पूर्णपणे निःशुल्क असून त्याचबरोबर लोकांची रक्तशर्करा मोफत तपासण्याचं काम हे 30 तारखेला हिमालय कंपनीच्या वतीने आम्ही करणार आहोत. तरी सर्वसामान्य नागरिकांनी याचा जरूर फायदा घ्यावा. वेळ सकाळी 6:30 ते 7:30, भंडारी मंगल कार्यालय, दिनांक 26 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये शिबिर संपन्न होईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.